कपडे खरेदी करायचे आहेत, आता बार्शी आणि सोलापूरला जाण्याची गरज नाही, कारण आपल्या वैराग भागात श्री संतनाथ महाराजांच्या नगरीत आला आहे भन्नाट ऑफर सेल. जयकुमार जीन्स पॉईंटमध्ये धमाकेदार सेल सुरू झालेला आहे. आपल्या दुकानाच्या नूतनीकरणानिमित्त प्रोप्रायटर मालक जयकुमार कांबळे यांनी काढला आहे ग्राहकांना परवडणारा, स्वस्त आणि उत्तम क्वालिटी असलेल्या कपड्यांचा भन्नाट सेल. आपण निवडाल तो कोणताही ब्रँडेड शर्ट आपणाला मिळणार 1000 रुपयाला एक नव्हे तर पाच. मग वाट कशाची बघताय? लवकरात लवकर या ऑफरचा फायदा घ्या. इतर ठिकाणी 800 ते 900 रुपयांना मिळणारा एक शर्ट जयकुमार कांबळे यांनी 1000 रुपयामध्ये पाच शर्टची ऑफर टाकून महागाईच्या काळामध्ये स्वस्ताईची कमालच करून दाखवलेली आहे. तर कशाचीही वाट न बघता लवकरात लवकर या संधीचा फायदा ग्राहकांनी घ्यावा. तसेच ग्राहकांचा देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असल्याने हा सेल कायमस्वरूपी देखील ठेवणार असल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. उत्तम प्रकारची क्वालिटी असणारे कापड व ब्रँडेड शर्ट 1000 रुपयामध्ये पाच ही ऑफर त्यांनी ग्राहकांसाठी कायमस्वरूपी ठेवणार असल्याचे देखील सांगितलेले आहे. तर लवकरात लवकर या ऑफरचा लाभ घ्यावा असे त्यांनी सांगितलेले आहे.
वैराग भागातील व बार्शी तालुक्यामध्ये सर्वसामान्य ग्राहकासाठी परवडेल अशी आम्ही ही महाबंपर सेल घेऊन आलो आणि हा महाबंपर सेल कायम राहणार आहे आणि एकदम ब्रँडेड कपड्याचा हा महाबंपर सेल राहणार आहे.
किती दिवसापासून तुम्ही ही सुरुवात केलेली आहे?
मी आता एक 5 तारखेपासून सुरुवात केलेली आहे आणि त्याला कस्टमरचा पण चांगला रिस्पॉन्स आहे. बार्शी तालुक्यातून वेगवेगळ्या खेडेगावामधून सुद्धा गिराईक भरपूर येतात आता.
वाढत्या कस्टमरच्या प्रतिसादानंतर तुम्ही हे ऑफर कायम ठेवू इच्छिता का?
हा, आम्ही अगोदर ही ऑफर म्हणजे एक 15 दिवस किंवा महिन्यासाठी ठरली होती, पण एवढा ग्राहकांचा प्रतिसाद बघून आम्ही आता ही ऑफर कायम स्वरूपात ठेवणार आहोत आणि पॅन्ट बी तसेच ब्रँडेड क्वालिटीचे येणार आहेत आणि शर्ट बी ब्रँडेड क्वालिटीचेच नवीन नवीन दररोज नवीन नवीन बघायला मिळणार आहेत गिरायकाला.
ठीक आहे. तुमचा दुकानाचा पत्ता आणि पूर्ण नाव, मोबाईल नंबर सांगू शकता?
हा, जयकुमार जीन्स पॉईंट, वैराग आणि मोबाईल नंबर आहे 9423332752.
मोबाईल नंबर पुन्हा एकदा सांगा.
9423332752.
ओके.